नमस्कार. श्री संत नामदेव महाराज म्हटले की भगवंतांच्या भक्तवैजयंती माळेतील मेरुमणीच. त्यांच्याच सुप्रसिद्ध अभंगावरील पुस्तक रात्र काळी घागर काळी हे आज आपण बघणार आहोत. हे पुस्तक अक्षरसंचित ह्या संचातीलच एक आहे. संपूर्ण गूढतेचे वलय व वातावरण असलेला परंतु योगपर असा हा सुंदर अभंग प्रवचनासाठी या पुस्तकात घेतला आहे. या पुस्तकाची सुरुवात गोपींचा भावयोग समजावण्याने होते. श्री नामदेव महाराजांना गोपी, गोप व गोलोकातील अनेक गोष्टींचे आकलन होते व ते स्वतः श्रीकृष्ण शिष्य श्री उद्धवांचे अंशावतार होते. अभंगाचा सरळ अर्थ परमपूज्य सौताईंनी सुंदरपणे मांडला आहे, तो बघूया. एक गोपी दुसरीला म्हणते, रात्र इतकी काळी आहे की यमुनेचे पाणीसुद्धा काळेच दिसत आहे व यमुनेसारखी घागरसुद्धा काळी दिसते आहे. दुसरे कडवे समजावताना बुंथ म्हणजे घुंगट व बिलवर म्हणजे बांगड्याही काळ्या दिसत आहेत, तसेच गळ्यातील माळही काळीच दिसत आहे. हे सर्व काळे दिसण्याचे वर्णन गूढार्थात समजावले आहे. रात्र काळी ह्याचा अर्थ मायेलाच रात्र असे म्हटले आहे. ही भगवती माया अत्यंत श्रेष्ठ असून तिचे सामर्थ्य सांगणारी एक गोष्ट सुद्धा दिली आहे. भगवतीचे वरप्रदान कसे ते दिले आहे. श्री भगवतीने सर्वांना आशीर्वाद दिला की जे मला शरण येतील त्यांच्या ठाई सद्गुरुकृपेनंतर प्रकट होईन व त्या जीवाचे कल्याण करीन. अशी ही भगवती शक्ती म्हणजेच रात्र, तिलाच काळी हे विशेषण दिले आहे. पुढे काळी शब्दाचे निगूढार्थ दिले आहेत. घागर काळी यातील घागर म्हणजेच लिंगदेह. घागर पाण्याने भरतात तसा हा वासना कर्म यांनी भरलेला असतो. या वासनांच्या आवरणामुळे तो काळा असतो असे समजावले आहे. काळ्या घागरीला गोरेपण येण्यासाठी तीन महत्त्वाच्या गोष्टींची जोड लागते, त्या म्हणजे सत्संग, श्री गुरुकृपा आणि साधना असे म्हटले आहे.
हा विषय नामानेच मार्ग दिसेल व मळलेल्या वाटेने जावे यातून समजावला आहे. श्री गुरुवचनांचे पालन तंतोतंत जमले नाही तर परमार्थात घसरगुंडी होते असा इशारा दिला आहे. श्री गुरुवचनाचा महिमा वर्णन करताना त्यांनी एक सुंदर गोष्ट सांगितली आहे. परत बुंथ समजावताना परमपूज्य सद्गुरू सौताई सांगतात, बुंथ म्हणजे घुंगट. वासनांचा जाड घुंगट तयार होतो व जीव त्याच्या आत बसतो, त्यामुळे त्याला सर्व वासनामय दिसते. वासना समजावताना माऊलीत घडलेल्या एका घटनेची कथा दिली आहे. वासना फारच चिवट असतात, त्यामुळे मनुष्याचे आचार विचार बिघडतात व तो भगवत स्मरणापासून दूर जातो. भगवत स्मरण हेच जीवाचे खरे बिलवर होत असा सुंदर अर्थ परमपूज्य सद्गुरू सौताई सांगतात. गळा मोती एकावेळी समजावताना त्या मोती म्हणजे भगवत नाम, मोत्याचा एक सर म्हणजे निरंतर जप, तो अखंड सुरूच ठेवायचा असतो असे खूप सुंदर सांगतात. वासना असताना नाम घेतले तर उपयोग होत नाही, म्हणून अभंगात मोत्याच्या सरीला काळे म्हटले आहे. पुढे श्री भगवंतांची व गोपींची सुंदर कथा त्या सांगतात. अभंगाचा तिसरा चरण सांगताना मी काळी, ती मी म्हणजे जीव व तोही काळाच असतो. वासनांचे आवरण त्या जीवाला पूर्ण अंधारात ठेवतात, म्हणजेच अहंकारात ठेवतात असे समजावले आहे. अहंकार समजावण्यासाठी श्री भगवंतांची व अर्जुनाची सुंदर कथा सांगतात. कास कासिली समजावताना कास म्हणजे कासोटा आणि कासोटा म्हणजे पूर्वस्मृती, जी भगवत कृपेशिवाय सुटत नाही. ही स्मृती साधकांच्या बाबतीत कशी असते ते दिले आहे. त्यासाठी श्री संत तुकाराम महाराजांची गोष्ट सांगतात. एकली पाणिया नचजाय साजणी ह्यातील साजणीचा अर्थ दिला आहे. यात जीवाला एकले म्हटले आहे व साजणी म्हणजे सद्गुरु कृपा असे त्या सांगतात. अभंगाच्या शेवटी विष्णुदास नाम्याची स्वामिनी काळी ह्याचा अर्थ समजावताना माझी स्वामिनी काळी दिसते कारण माझ्या अज्ञानाचा अंधार होय असे त्या सांगतात. अशा या सुंदर प्रवचनाची सांगता रहीम खान खानासाहेब यांच्या सुंदर कथेने केली आहे.
अशी ही कृष्णमूर्ती सद्गुरुकृपेने सर्वांच्या हृदयात वसावी अशी प्रार्थना परमपूज्य सद्गुरू ताई करतात. असा हा सुंदर अभंग परमपूज्य सद्गुरू सौ ताईंनी समजावल्याने खूप सोपा वाटतो.